नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी भाग २ मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी इयत्ता तिसरी या विषयातील शेरास सव्वाशेर पान नंबर आहे 3 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा नंबर 9 शेरास सव्वाशेर याचा अभ्यास करू. तर बालमित्रांनो, या पाठामध्ये उंदीर आणि नाना काका यांची गोष्ट आहे. समाजामध्ये जसे शेरास सव्वाशेर लोक असतात, तसेच या कथेमध्ये कोण शेर आणि कोण सव्वाशेर आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर याचे आपण वाचन करू. धडा नंबर 9 शेरास सव्वाशेर. नाना काका घुंगूरकाठी आपटत शेताच्या बांधावरून फिरत होते. वाऱ्यावर डोलणारी समोरची शेती पाहून ते आनंदाने डोलत होते. निबर सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक, नंतर कापणी, झोडणी, मळणी आणि मग कणगीत पडेल वर्षभराची बेगमी, असा विचार त्यांच्या मनात येत होता. तर नाना काका घुंगूर काठी म्हणजे काठीला घुंगूर बांधलेलं असतं, ती आपटत आपटत बांधावरून जात होते. त्यांना ते भाताची शेती फुललेली आणि त्याचे डोलणारी शेती पाहून खूप आनंद झाला होता. आणि जून झालेली सोन्यासारखी पिवळी भाताची पिके काढणीला आली होती. मग ती पिके, भाताचे पीक काढून म्हणजे प्रथम त्याची कापणी, नंतर झोडणी, त्यानंतर मळणी अशी करून भात त्यानंतर कणगीत पडतील, वर्षभराची बेगमी होईल, म्हणजे वर्षभर पुरेल इतके धान्य होईल असा विचार त्यांच्या मनात आला. निसर्गाने करुणा केली, भाते पिकून पिवळी झाली. निसर्गाने करुणा केली म्हणजे निसर्गाने दयाच केली. भाते पिकून पिवळी झाली, भात भरपूर त्या वर्षी आले होते. असे गाणे गुणगुणत माळावरच्या शेतापाशी ते नानाकाका थांबले. दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. शेताची नासाडी चालू होती. शेतावर उंदीर मामा कोपले होते. तर अशा शेतामध्ये, या हिरव्यागार पिवळ्या झालेल्या शेतामध्ये उंदीर मामा कोपला होता. उंदीर मामाने काय केले होते? नासाडी सुरू केली होती. दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडलेल्या दिसल्या, त्यामुळे त्यांनी ओळखले उंदराने नासाडी सुरू केलेली आहे. नाना काकांनी एक प्रयोग करण्याचे ठरवले उंदरांना धडा शिकवण्यासाठी. त्यांनी शेताजवळच्या माळावर एक मोठा गोल खड्डा खणला. त्या खड्ड्यात पत्र्याचे एक मोठे पिंप ठेवले. ते थोडे अर्धे अधिक पाण्याने भरले. त्याच्या मोकळ्या तोंडाला एक तर्फेसारखी फळी बसवली. पिंपावरच्या फळीच्या टोकाला तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि नाना काका शेतावरून घरी आले. त्यांनी एक प्रयोग म्हणजे काय केलं, शेताजवळच्या एका माळावर काय केलं, खड्डा खणला, त्यात एक पिंप ठेवला, त्यात थोडे अर्धे अर्धे पाणी भरले आणि त्याच्या मोकळ्या तोंडावर एक तर्फेसारखी फळी बसवली. त्या पिंपावरच्या फळीच्या टोकाला काहीतरी तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि नाना काका गेले शेतावरून घरी परतले. सर्वत्र सामसूम झाल्यावर उंदरांची टोळी बाहेर पडली. सर्वत्र सामसूम झाल्यावर उंदराची टोळी बाहेर पडली. मग सर्वत्र शांत झाल्यानंतर उंदीर बाहेर पडले. तळलेल्या भज्याच्या वास, खमंग वासाने उंदीर पिंपापाशी धावत आले. त्यांना वास आला आणि काहीतरी खाद्य आहे म्हणून ते पळत आले. पिंपावर ठेवलेल्या फळीच्या एका टोकाला भजी ठेवलेली होती, ती त्यांना दिसली. घाईघाईने 3-4 उंदीर पुढे निघून गेले. त्यांच्या भाराने सगळेच उंदीर पिंपाच्या पाण्यात डबकन पडले. सारे बुडून मेले, मरून गेले. म्हणजे पिंपापाशी ते भज्याच्या वासाने पळत आले होते. तर पिंपावर ठेवलेल्या फळीवर एका टोकाला ती भजी ठेवली होती. मग ते उंदीर पळत पळत आले आणि 3-4 उंदीर फळीच्या टोकाला गेल्यावर काय झालं, फळीवरचे उंदीर पाण्यात बुडून मेले. सकाळी सकाळीच आदित्यने नाना काका पिंपापाशी आले आणि युक्ती आपली सफल झालेली पाहून त्यांना खूप समाधान वाटले. संध्याकाळ पुन्हा खमंग भजी ठेवून ते परत घरी गेले. नाना काकांनी सकाळी पाहिले तर आपली युक्ती सफल झालेली असे त्यांना दिसले आणि त्यांना खूप समाधान वाटले. संध्याकाळी पुन्हा तोच प्रयोग त्यांनी सुरू केला. त्या फळीवर भजी ठेवून ते परत घरी गेले. परत दुसऱ्या दिवशी सकाळी नाना काका पिंपापाशी गेले. फळीवरची भजी फस्त केली होती, पण पिंपामध्ये मात्र एकही उंदीर दिसला नाही. त्यांना फारच आश्चर्य वाटले. हा काय प्रकार आहे हे त्यांना जाणून घ्यायचे होते. त्यांनी परत दुसऱ्या दिवशी बघितलं, आपली युक्ती सफल झाली का बघितलं तर दुसऱ्या दिवशी काय झालं, भजी सर्व फस्त झालेली होती, पण पिंपामध्ये एकही उंदीर पडला नव्हता. त्यांना त्या गोष्टीचे आश्चर्य वाटले. हा काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी ठरवले. तर या ठिकाणी पहा, इथे चित्र दिलेलं आहे. पहा, नाना काका निरीक्षण करत उभे राहिलेले. संध्याकाळी अंधार पडायच्या सुमारास नाना काकांनी खमंग वास सुटलेली भजी फळीवरच्या टोकावर ठेवली आणि जवळ झाडाच्या आडोशाला ते येऊन थांबले. ते चित्रामध्ये दिसत आहे पहा, ते लपून बसले तिथे. रात्र चांदणी होती, चांदण्याची रात्र होती, त्यामुळे थोडे थोडे दिसत होते. नीरव शांतता पसरली आणि उंदराची फौज सवारीवर निघाली. सर्वत्र शांतता होती, कुठेही आवाज नव्हता आणि हळूच उंदराची फौज बाहेर पडली. सर्वत्र भज्यांचा वास सुटला होता. मोठ्या आदिरतेने पिंपापाशी उंदीर जमले. भज्याचा वासाने उंदीर तिथे पिंपापाशी जमले. आपसात काहीसे कुजबुजले. त्या ठिकाणी पहा, उंदीर काहीतरी आपसात त्यांनी ठरवलं, युक्ती केली. उंदीर पिंपाबाहेरच्या फळीच्या टोकावर बसले व एक उंदीर फळीवर पुढे सरसावला. प्रत्येकाने एक एक करून तेथील सर्व भजी आणली. म्हणजे त्यांनी काय केले, एक एक करून एक उंदीर पुढे जाणार, एक भजी घेणार, परत येणार, एक पुढे जाणार, एक भजी घेणार, परत येणार. अशा प्रकारे त्यांनी एक एक उंदीर पुढे गेला. ती सर्व भजी त्या चतुर उंदरांनी कुरतडून मजेने खाल्ली आणि पुढच्या मोहिमेवर कूच केले. त्यांनी काय केले, मजेने ती भजी सर्व संपवली. शेरास सव्वा शेर भेटलेल्या त्या चतुर उंदीर मामाची युक्ती पाहून नाना काकाने आपल्या डोक्यावर हात मारून घेतला. तर आपल्यापेक्षाही ही उंदीर हुशार निघाली हे पाहून काय केलं, नाना काकांनी डोक्यावर हात मारून घेतला. हे शेरास सव्वा शेर भेटले. नाना काका शेर आहेत तर उंदीर सव्वा शेर आहेत. समजलं बालमित्रांनो? आता आपण याचे शब्दार्थ पाहू. निबर जून, काढणीस आलेले पीक. बेगमी, साठा. कोपणे, रागावणे. तरफ, टेकू दिलेली लाकडी फळी. सामसूम होणे, शांतता पसरणे. अधीर होणे, उत्सुक होणे. फस्त करणे, संपवणे. नीरव, कसलाही आवाज नसलेले शांत वातावरण. कुजबुजणे, हळू बोलणे. कूच करणे, पुढे जाणे. कपाळावर हात मारणे, निराश होणे. हे शब्द आता तुम्ही पाठ करायचे आहेत. स्वाध्याय. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ नाना काका आनंदाने का डोलत होते? तर त्यांचे वाऱ्यावर डोलणारे पीक पाहून ते आनंदाने डोलत होते. समजलं? हे उत्तर तुम्ही लिहायचे आहे, वाऱ्यावर डोलणारे शेती पाहून. आ सर्वत्र उंदीर पिंपापाशी का धावत आले? या ठिकाणी आपण शोधून काढू. खमंग भज्यांच्या वासाने सर्वच उंदीर पिंपापाशी धावत आले. ई झाडाच्या आडोशाला कोण लपून बसले होते? झाडाच्या आडोशाला नाना काका लपून बसले होते. समजलं बालमित्रांनो? ही एका वाक्यात उत्तरे लिहा, तुम्ही वहीत लिहून काढायचे आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारचे तुम्ही 10 प्रश्न तयार करा आणि हा धडा वाचून त्या प्रश्नांची नीट उत्तरे द्या, म्हणजे तुम्हाला हा धडा समजेल.